नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अखेर लेखी पत्र घेऊनच संघर्ष योद्धे सतीश भाऊ यांनी सहाव्या दिवशी आपले आमरण उपोषण तूर्त स्थगित केले. सतीष राठोड ठरला खरा एकमेव बंजारा संघर्ष योद्धा, प्राणाची बाजी लावून सहा दिवसाचे आमरण उपोषण यशस्वी करून दाखविले. मुख्यमंत्र्यांसोबत चार तारखेच्या बैठकीत घेण्यात आलेला निर्णय अद्याप कुठेही कागदावर आलेला नसताना संघर्ष योद्धे सतीष राठोड यांनी कुठेतरी ते कागदावर आणायला भाग पाडले आहे. सतीष राठोडची प्रकृती अत्यंत चिंताजनक अशी झाली होती, वेळीच वैद्यकीय उपचार न घेतल्यास अर्धांगवायूचा धोका संभवू शकतो अशी शक्यता डॉक्टरांनी वर्तवली होती. अशा परिस्थितीत तहसीलदार यांच्याकडून समाधानकारक लेखी पत्र मिळाल्यामुळे सतीष राठोड यांनी उपोषण स्थगित केले. उपोषण सोडल्यानंतर त्यांना धुळे येथील हॉस्पिटल येथे ऍडमिट केले आहे. आता त्यांच्यावर उपचार सुरू आहे.